लोकसभा निवडणुकीत आम्ही इंडिया आघाडीत होतो. डाव्या पक्षांच्या मतांमुळे इंडिया आघाडीचे महाराष्ट्रात सतरा खासदार निवडून आले. आम्ही प्रामाणिकपणे काम केले, परंतु विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीतील घटक पक्षांनी आम्हाला मदत केली नाही. मित्रपक्षांनी दगा दिला, त्यामुळे आमचा पराभव झाला, अशी खंत शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस जयंत पाटील यांनी शेतकरी कामगार पक्षाच्या अलिबाग तालुका कार्यकर्ता संवाद मेळाव्यावेळी व्यक्त केली. अलिबाग येथील पी एन पी नाट्यगृहाच्या प्रांगणात हा मेळावा आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी जयंत पाटील यांनी पराभवाचे खापर इंडिया आघाडीतील घटक पक्षांवर फोडताना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तयारीला लागा असा सल्ला दिला. यापूर्वी झालेल्या चुकांमधून आपण धडा घेतला आहे. जो प्रामाणिक आहे त्यालाच पक्षातील पद दिली जातील. आता सर्वांनी आत्मपरीक्षण करा, आपण काय केले ते पहा आणि कामाला लागा असे सांगितले.